सावनेर येथे कैलासवासी रामगणेश गडकरी यांच्या पुण्यतिथीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आदरांजली. सावनेर येथील विविध कार्यक्रमातून आदरांजली प्रकट. नागपूर जिल्ह्यातील सावनेर येथे साहित्यिक, नाटककार, विनोदी लेखक गोविंदग्रज कैलासवासी रामगणेश गडकरी यांनी आपल्या जीवनातील शेवटचे दिवस घालवले. त्यांचा मृत्यू सावनेर येथील निवासस्थानी झाला. दरवर्षी दिनांक 23 जानेवारी रोजी कैलासवासी रामगणेश गडकरी यांचे शेकडो चाहते त्यांना आदरांजली वाहण्याकरिता त्यांच्या निवासस्थानी सावनेर येथे दूरदूरून येत असतात. यावेळी त्यांच्या जीवनचरित्र व साहित्यावर, स्मृतीवर प्रकाश टाकण्यात आला. मराठी भाषेचे शेक्सपियर, विनोदी साहित्यातील बिरबल आणि सरस्वतीच्या दरबारातील एक रत्न म्हणून ज्यांचा गौरव केला जातो, त्या रामगणेश गडकरी यांच्या जीवन प्रवासातील हे अंतिम वास्तव्याचे ठिकाण आहे. प्रकृती पूर्णता, खालावलेली भावबंधन या नाटकाच्या शेवटच्या अंकातील शेवटचा प्रवेश याच वास्तूत लिहून दिनांक 23 जानेवारी 1919 रोजी कायमचे निद्राधीन झाले. रामगणेश गडकरी यांचा जन्म गुजरात प्रांतातील नवसारी येथे 26 मे 1885 रोजी झाला. त्यामुळे मूळ घराणे रत्नागिरी जिल्ह्यातील मंडण गडचे सूर्याजी हा या घराण्याचा ज्ञात मूळ पुरुष होय. 18 नाटके लिहिण्याचा संकल्प करणाऱ्या गडकऱ्यांच्या हातून नियतीने केवळ 5च नाटके पूर्ण राहून त्यांना निघून गेले. त्यातील एकच प्याला ही एक अजरामर व तितकीच विवादास्पद ठरलेली कलाकृती आहे. या नाटकातून छत्रपती शिवाजी महाराजांचे उत्तराधिकारी स्वराज्यरक्षक संभाजी महाराज यांचे चरित्र डागीड करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप त्यांच्यावर केला जातो. त्यांनी गोविंदग्रज म्हणून काव्यरचना व बाळकराम या नावाने विनोदी फुलविला. कैलासवासी रामगणेश गडकरी यांच्या इच्छेप्रमाणे नवसारी या जन्मस्थळी माती त्यांच्या दहनस्थळी चिंतामणराव कोल्हटकरांनी विसर्जित केली. त्यामुळे जन्म आणि मृत्यूच्या शाश्वत नाते गडकरींनी सावनेरला जोडले. कैलासवासी रामगणेश गडकरी या साहित्याच्या स्मृतिप्रित्यर्थ वास्तुशासनाने संरक्षित स्मारक म्हणून घोषित केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सावनेर शहरचे अध्यक्ष गोपालजी घाटे यांच्या मार्गदर्शनात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते व शहरातील साहित्यप्रेमींनी त्यांच्या 107व्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या निवासस्थानी समाधीस्थळी व रामगणेश गडकरी यांच्या पुतळ्याला मानवंदना करण्यात आली. यावेळी शहरात विविध ठिकाणी श्रद्धांजली कार्यक्रम पार पडले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष सुरेंद्र वानखेडे, राजीव वाघाडे, शांताराम अंतुरकर, दिलावर शेख, भगवान रायकवाड, आशिष माटे, मोहन कानफाडे, शेषराव वाडीवार, प्रमोद ढोले, सोमेश्वर भुसारी आदी मान्यवर मंडळी व महिला व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ऐसी अपडेट्स और भी पाने के लिए socialbharat24 news को अभी सब्सक्राइब करें।